यावल तालुक्यातील चुंचाळे गावात महिला सरपंचांची वेगळीच कथा, ग्रामस्थांनी मांडावी कोणाकडे व्यथा? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानानुसार आपल्या देशात ना कोणी राजा आहे ना कोणी गुलाम. भारतीय राज्यघटनेने महिलांना बरेच अधिकार दिलेले आहेत. त्यात आपल्या भारतीय संविधानात काही संशोधन करण्यात आले आहे. त्यापैकी एकशे दहा बी घटना दुरुस्तीनुसार कलम दोनशे त्रेचाळीस झेड मध्ये दुरुस्ती करून महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिले गेले. या घटना दुरुस्तीने बऱ्याच महिलांना अजून काही अधिकार मिळाले. भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे आपल्या देशातील महिला राष्ट्रपती, आमदार, खासदार, शासकीय अधिकारी, पायलट अशा अनेक मोठी पदे उपभोगत आहेत. त्यात एक महत्त्वाचे पद म्हणजे सरपंच. गावाच्या सरपंचांचा तोराच काही वेगळा असतो. पण सरपंच पद उपभोगणे हा काही थट्टाबाजीचा खेळ नसून यालाही शासनाने काही मर्यादा व नियम लागू केले आहेत. मुंबई ग्रामपंचायत कलम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अडोतीस प्रमाणे सरपंचच काही नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे, ज्यात ग्रामसभा बोलवणे व त्याचे अध्यक्षपद बघणे, ग्रामपंचायतीच्या नोकरवर्गावर नियंत्रण ठेवणे, गावात दिवाबत्तीची सोय करणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, गावात युवा पिढीसाठी वाचनालय उभारणे, गावासाठी आमदार खासदार निधी उभारणे किंवा तो गावासाठी उपलब्ध करून देण्याची तरतूद करणे, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक सादर करणे. अर्थात अंदाजपत्रक सादर करणे हे बावीस ऑगस्ट दोन हजार वीसच्या आधी ग्रामसेवकाची जबाबदारी होती, परंतु यानंतर ही जबाबदारी ग्रामपंचायत सरपंच यांची आहे. गावात उपलब्ध निधीतील केवळ पंचवीस टक्के निधी सरपंचाला वापरण्याचा अधिकार आहे. पण जर आपलं कर्तव्य काय हे जर यावल तालुक्यातील चुंचाळे ग्रामपंचायतीच्या सरपंचांना माहीतच नसेल तर त्यांना पदावर राहण्याचा अधिकार काय, असे चुंचाळे ग्रामस्थ विचारत आहे. जाणून घेऊया काय म्हणतील महिला सरपंच.
तुमच्या कार्यकाळात म्हणजे दोन वर्षामध्ये किती निधी आलेला आहे आणि तो कुठे कुठे तुम्ही खर्च केलेला आहे, याबद्दल काय सांगाल? आता तुम्ही जेव्हापासून नियुक्त झालेले आहात तेव्हापासून जो निधी आला शासनाचा, बरोबर, तर तेव्हापासून तो निधी तुम्ही कुठे वापरला, कसा खर्च झाला? तुम्ही तुमचं म्हणजे तुम्हाला इथं नियुक्त होऊन किती वर्ष झालेत?
आता दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. दोन वर्षामध्ये शासन नियमानुसार दोन वर्षामध्ये किती ग्रामसभा घेणं अनिवार्य आहे?
चार.
चार. मग आतापर्यंत किती घेतल्या गेल्या?
आता एकही घेतलेली नाही.
एकही घेतली गेली. त्याचं काय कारण, तुम्ही काय सांगाल?
मॅडम, तेव्हा बाविस्कर मॅडम होत्या, त्यां आम्ही तेव्हा नवीन नवीन आले होते, तेव्हा काही एवढं जम जमत नव्हतं आम्हाला. आणि नवीन नवीन आले तर आमचं बाविस्कर मॅडमांचं आमचं काही हे चाललं तर त्यांच्या बदलीनुसार आम्हाला टाईम काय मिळाला नाही. त्याच्यानंतर थोडासा गॅप झाला, आम्हाला दुसरा ग्रामसेवक मिळाले, तेव्हा पण आम्हाला टाईम लागला आणि त्यांना त्यांच्यावर पण कारवाई झाली. तेव्हा ते ते गेले, त्याच्यावर आमच्याजवळ ग्रामसेवकच नाही होता. आता आले आमच्यावर, आता घेणार आहे आम्ही.
अच्छा, आता घेणार. दोन वर्षामध्ये एकही ग्रामसभा घेतली गेलेली नाही.
मॅम, ते सांगितलं मी तुम्हाला की आम्हाला टाईम होता नाही.
नाही, टाइम होता नाही.
नाही, ते एवढे मध्ये मध्ये येऊन गेले ना आमच्या तक्रारीनुसार.
नाही मॅडम, आतापर्यंत अ, घरकुलाचे ठराव मंजूर झालेले, बरोबर? तर मग घरकुल अ, आतापर्यंत किती घरकुलं वाटप झालीत लोकांना?
मॅडम ते एक्झॅक्टली कसं
तुमच्या कार्यकाळात काय झालं, किती काय घरकुल झाले?
एक मिनिट दादा, तुम्ही तुमच्या कार्यकाळात काहीतरी अ, म्हणजे अ, जरी दोन हजार सतराला हे झालेले, मंजूर झालेले घरकुलं, पण आता तुम्ही कार्यरत आहे इथं, बरोबर? तर किती घरकुलं आता सध्याला हे झालेत?
मॅडम तेवढं काय आठवण तुम्हाला नाही विचारते.
मॅडम, तुम्ही सरपंच पदावर आहेत,
कुठलाही निधी
नाही मॅडम, झाले, खूपच झाले आमच्या घरामध्ये झाले, इकडे बांधणं चालू आहे,
मॅडम, एवढं तुम्हाला
तुमच्या काळात झाले, पण तो
तुम्हाला दाखवू शकता.
ग्रामपंचायतीचा कुठलाही निधी वापरायचा असला, हस्तांतरित करायचा असला, ग्रामसभेची मंजुरी लागते लागते ना ग्रामसभेची मंजुरी. त्याशिवाय तर बाकी समजा तुम्ही ग्रामसभेच्या म्हणा, गटारींच्या म्हणा, पेवर ब्लॉकच्या म्हणा, कशाची
एकही ग्रामसभा घेतली गेली नाही. आणि
मॅडम मी ते पहिलेच सांगितलं आम्हाला
म्हणा.
अ, मॅडम, आपल्या गावामध्ये अंडरग्राऊंड गटारी झालेल्या आहेत का?
त्याचं काम होणार का झाले नाही मॅडम.
हं? झाले नाहीये. गावात निधी किती आला, कुठली कामे झाली याबद्दल चुंचाळे सरपंचांना काहीच माहिती नाही. गावात केवळ साफसफाईची कामे झाली या व्यतिरिक्त सरपंचांना कुठलीच माहिती नाही. पंधरावा वित्त आयोग कृती आराखडा अन्वये चुंचाळे गावात निविदा प्रक्रिया राबवून नवीन मुतारीचे बांधकाम यासाठी अंदाजित रक्कम अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंचावन्न रुपये, महिला शौचालय ब्लॉक युनिट दुरुस्ती अंदाजित रक्कम नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस रुपये, ग्रामपंचायत हद्दीमध्ये बंदिस्त भूमिगत गटार करण्यासाठी अंदाजित रुपये रक्कम दोन लाख एक्क्याण्णव हजार सातशे अठरा रुपये व पुन्हा बंदिस्त भूमिगत गटर कामासाठी अंदाजित रक्कम एक लाख एकोणपन्नास हजार आठशे बासष्ट रुपये मंजूर झाले असल्याची व या निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन त्याची अदायगिरी सदरील मक्तेदारात झाली किंवा नाही याची कुठलीच कल्पना चुंचाळे सरपंच यांना माहीत नसल्याची व ग्रामस्थांना देखील याची कल्पना नसल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. कारण चुंचाळे गावात सार्वजनिक शौचालयाची फार बिकट परिस्थिती आहे. तसेच गावात एकही बंदिस्त भूमिगत गटारी नसल्याचे आढळून आले आहे. महिला सरपंच फक्त नावालाच सरपंच असून त्यांचा कारभार त्यांचे वडील सांभाळत असल्याचे खुद्द चुंचाळे सरपंच यांनी तशी माहिती दिली आहे. ग्रामपंचायत अधिनियमांचे पालन न करणे, भ्रष्टाचार केल्यास किंवा कर्तव्यात दिरंगाई केल्यास माननीय जिल्हाधिकारी साहेब आपणास अपात्र ठरवू शकतात याचा कदाचित चुंचाळे सरपंच यांना विसर पडला असावा. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.